आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज लक्ष्मीपुरीतील आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळे असतील, त्याचबरोबर श्रावण महिन्याला सुरुवात होतीये, अनेक सणांनाही सुरुवात होतीये. यानिमित्त बाजारामध्ये नेमकी कशा पद्धतीनं उलाढाल होत आहे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग.
माझं नाव आहे भाजीवाले रमेश लिंगाप्पा आयवाळे. मला रामा भाजीवाले म्हणतात. लक्ष्मीपुरीत आता मी कमीत कमी 30 ते 35 वर्षे ते व्यापार करतो आहे. आता गेल्या पावसामुळं जरा पाऊस पडल्यामुळं मे महिन्यात 15 तारखेपासून तर सगळ्या भाज्या जरा महाग झालेल्या आहेत. तर हे उसावरला घेवडा आहे, हे बिनीस आहे, हे गवारी आहे, हे वटाणा आहे, हे परत बंदरी गवारी आहे, ढबू आहे, वरणा आहे, श्रावण घेवडा आहे, भेंडी आहे, परत दोडका आहे, कारले आहे, फुलावर आणि कोथिंबीर आहे, परत वांगी आहे. ह्या सगळ्या भाज्या पावसामुळे गेल्यामुळे जरासं आता स्थिर जरा आहे तसं राहून आहे. आता जास्त महाग म्हणजे वाटाणा महाग झाला आहे 200 रुपये किलो ते 150 रुपये किलो. गवारी बी महाग आहे, पावसामुळे गवारी बी गेल्या, ते 40 रुपये 30 रुपये पावशेर आहे. बाकी सगळं 25 20 25 20 रुपये पावशेर आहेत. पहिले स्वस्त असतोय, आता पाऊस पडल्यामुळे उसावरला घेवडा 20 रुपये पावशेर आहे, ते बिनीस 20ला पावशेर आहे. गवारी पावसामुळे जरा आता महाग झालेला आहे, ते 40 रुपये पावशेर आहे. वाटाणा आता हे इतर टायमाला सीझन टायमाला डिसेंबर महिन्यात वाटाणा येतो आहे. 1-2 महिने अगोदर आल्यापासून हे कर्नाटकचा वाटाणा चालू आहे, त्याच्यामुळं वाटाणा आता 200 रुपये किलो ते 150 रुपये किलो असतो आहे. म्हणजे आता ऑफ सीजनमुळे वाटाणा महाग आहे.
ती दुसरी गवारी,
फक्त बंदरी गवारी ते बी 100 रुपये किलो आहे, ते बी आता नसते पावसामुळं. ते आता त्या साईडनं आरग बेडगच्या मिरजच्या पुढनं गवारी आल्यामुळं ते आता येते त्या साईडला. त्या साईडला पाऊस जरा कमी झाल्यामुळं ते माला जरा तिकडे येतात. इकडं आपल्या ह्या साईडला पाऊस आल्यामुळं मालं सगळे गेलेले आहेत, त्याच्यामुळं सगळ्या भाज्याचा मालाचा दर आहे तसं स्थिर राहिलेला आहे.
ढबू,
डबू 100 रुपये किलो आहे, वरणा 80 रुपये किलो, 20ला पावशेर.
वाटाणा,
श्रावण घेवडा आहे ते बी 100 रुपये किलो आहे.
भेंडी,
भेंडी 20 रुपये पावशेर आहे.
कारली,
कारली 20ला पावशेर आहे, 60 रुपये किलो. परत फुलावर 25-30 रुपये गड्डा आहे.
मिरची,
कोथमीर मिरची बी 20 रुपये पावशेर आहे. कोथमीर मेथी सगळं 10 रुपये पालेभाजी चालू आहेत.
नाव सांग.
माझे नाव शाहीन आयुब मनगोळे आहे. मुळा 6 रुपये, पालक 6 रुपये, शेपू 4 रुपये, मेथी 8 रुपये,
कोथिंबीर,
कोथिंबीर 6 रुपये दर झाले आज.
शेपू,
शेपू 8 रुपये, पालक 8 रुपये,
पालक, ते लाल भाजी.
लाल भाजी पण 8 रुपये.
दर वाढलेत की कमी झाले?
भाज्यांचा रेट पडलेला आहे.
मागच्या वेळी किती होता?
मागच्या वेळी जरा रेट चांगल्यापैकी होता.
यावेळी कमी झाले.
हां, रेट कमी झाले.
सीताफळाची आवक चांगली असल्यामुळे सीताफळांचे दर कमी आलेले आहेत. आता 100ला 1.5 किलो लावलेला आहे. आणि आता अननस आहे. आता पायनॅपल आता 100ला 4 लावलेत, 25 रुपयाला एक. राघू आंबा 100ला 3 असतात, पण आम्ही 4 द्यायला लागले. त्याची पण आवक चांगली आहे आता ठराविक. आणि आता हे लिंबू लावले आहेत, लिंबू पण स्वस्त आहेत. लिंबू आता 10ला 10 आहेत. पूर्वी जरा म्हणजे याच्यात महाग होते, आता थोडे स्वस्त झाले. 10ला 10 आहेत, 10ला 6 आहेत, 10ला 8 आहेत.
आधी 30 रुपये किलो होता, आता कमी झाला 25 रुपये किलो, 25 आणि 20.
माझं नाव आरिफ इलाई शेख. मी राहणार इचलकरंजीचा आहे. कोल्हापूरला इथं मटकी विकायला येतो. ही मटकी 30 रुपये पावशेर आहे. मटकी 100 रुपये किलो होती, 200 रुपये किलो आता झालेली आहे. तरी 30 रुपये पावशेर विकतो आहे आम्ही अजून बी. मिक्स घेतला तर 40 रुपये पावशेर आहे.
चेहरा बी बागवान आहे. काय 50 वर्ष व्यापार करतोय ना. पोरं लहान मोठं केलं. 20 रुपये पावशेर आलं, आलं 20, मिरच्या 20ला पावशेर, कोथिंबीर 10 रुपये, 10ला 2 मेथी असं लावले.
बाजारात दुकान लावते. डाळीचं, किराणा सर्व माल माझ्याकडे असतो. हां, तूरडाळ 120 रुपये आहे, मुगडाळ 120 आहे, मसूर डाळ 90 आहे, हरभरा डाळ 85 आहे, मूग 110 रुपये आहे, मसूर 100 रुपये आहे, मटकी 140 रुपये आहे, तेल पाकीट 120 रुपये, 130 रुपये आहे.
मागच्यापेक्षा यावेळी काय दर वाढल्यात काय?
नाही, आहे तेच रेग्युलर, व्यवस्थित आहेत, व्यवस्थित आहे.
नाव अस्किन शकील भगवान. कांदा विक्रेता आहे. कांदा, बटाटा, लसूण होलसेल रेटमध्ये विकतो आम्ही. कांदे 100ला 5 किलो आहेत, बटाटे 100ला 5 किलो आहेत. पाठीमागचे 100ला 8 किलो कांदे आहेत आणि ते 100ला 1.5 किलो लसूण लावले, तरीसुद्धा गिराक कमी आहे, मंदी पडलेली आहे.
विशाल प्रकाश गोसावी. आम्ही खेकड्या वाटा 400-500 रुपये आपण वाटा लावते. बारकी खेकडा ते 300, 250 रुपये आणि 200 रुपये लावते आपण.
वाट्यात किती खेकडे येतात?
सात सात खेकडे पीस येतात आपल्या वाट्यात.
आता मागणी कशी आहे?
आता मागणी 500-600 रुपये रेट चालू आहे. आता शेवट रविवार आहे, 500-600 रुपये रेट चालू आहे आज.
आपण आज पाहिलं, लक्ष्मीपुरी बाजारपेठेमध्ये आपण आज गेलेलो होतो. त्या ठिकाणी फळभाज्यांचे दर असतील, पालेभाज्यांचे दर, फळांचे दर जाणून घेतले. फळभाज्यांचे दर काहीसे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वटाणा असेल, गवारी असेल यांचे मात्र दर हे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. फळांमध्ये सीताफळ असेल, त्याचबरोबर खजूर असेल यांची आवक जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याच्यानंतर आपण किराणा मालाचे दर जाणून घेतले, ते दर अजूनही स्थिर असल्याचं जाणवलं. आपण मटण मार्केटमध्ये आलो. मटणाचा साधारण किलोचा दर 720 रुपये आहे, तर चिकन हे 150 रुपये प्रति किलो विकलं जात आहे. त्याचबरोबर समुद्री मासे असतील किंवा नदीचे मासे असतील यांचेही दर स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.